डुगी डुगी आम्हाला कुठेतरी घेऊन जातोय. आता बघूया डुगी कोणाकडे घेऊन जातोय. ह्या घराकडे. हे काय माझं सासर आहे काय? आणि ते त्रिशूल जे मला खूप आवडतं पाहायला, ते तिकडे आहे.
नो नो, यहाँ से नहीं, शुरू से शुरुआत करते हैं. चलो फिर.
सो गाईज, आपण आहे ना, आपण गाडीची हेडलाईट चेंज करणार आहोत आणि हे चार लाईट चालू राहायला पाहिजे पार्किंगचं, ते आपण फिटिंग करणार आहोत ह्या आपल्या मेगा चारिझार्डवरती. मी आहे आता चेंबूर नाक्याला. मेगा चारिझार्डला LED light लागली आहे. देखो, होल्डर लग रहा है, मोबाईल होल्डर. आणि तिथे चार्जिंग पण असणार आहे माझ्या मोबाईलला. मी ह्या सर्व्हिस सेंटरच्या इथे आली आहे. आता हे हेडलाईट लावून झाली आहे, आता आपण पार्किंग लाईट लावणार आहे. सो मित्रांनो, मेगा चारिझार्डला आपण मोबाईल होल्डर, त्याच्यानंतरला मग पार्किंग लाईट आणि LED light सगळे लावून झालेले आहे आणि आपली मेगा चारिझार्ड आता रेडी आहे Ride ला जाण्याकरिता.
आपली मेगा चारिझार्ड पूर्णपणे तयार आहे Ride साठी जायला. तर मी आता इथे पार्किंगमध्ये लावते माझी बाईक आणि स्वतःची तयारी करायला जाते.
हॅलो गाईज, आम्ही आता स्कूटीवर आहे आणि आम्ही चाललो आहोत ज्योतिर्लिंग पाहायला, त्र्यंबकेश्वर. तर मी आता माझ्या मेगा चारिझार्ड सोबत Ride ला मित्रांनो, आपण आता टाकी फुल केली आहे आणि आपली मेगा चारिझार्ड बघा कशी भारी दिसतेय. मी आता किती किलोमीटर चालवली? 50 किलोमीटर चालवली. आमचं इथे 19,800 होतं, 888, आता 19,935 झालं आहे. सो मी पेमेंट करते आणि आपण जाऊया. मी इकडे आहे. आम्ही तर आहे. सो गाईज, आम्ही आता पेट्रोल भरायला थांबलो होतो आणि what we end up ते buying is all those stuff की हँड गार्ड घेतला आहे, त्याच्यानंतरला मग रिस्टचं, नंतर माझ्या मामाला बघ हाताचं पण घेतलं आहे. मामा दाखवा हाताचा. <laughs> हम त्र्यंबकेश्वर जा रहे हैं, पण आम्ही इथे शॉपिंग करायला घेतलं. हे पण चांगलं आहे. हे कैलास दादा, हे पण चांगलं आहे बघ.
काय ते?
हे बघ. गाईज, हे पण मस्त आहे ना? हे पण घेऊया, हे घेऊया. Guys, in middle of our ride आम्ही हे सगळं घेतलंय वस्तू. We are now paying the bill. आपण Ride स्टार्ट करू.
आम्ही आता स्टार्ट करत आहोत आपली Ride परत. आम्ही आता चाललो आहोत. माझ्या मामाने हँडगार्ड्स घेतले आहेत, त्याच्यानंतर बघा काय काय घेतलंय आणि मी पण हे घेतलंय. वाव, चलो त्र्यंबकेश्वर. सो गाईज, Nashik आता इथून 122 किलोमीटर्स आहे आणि तिकडे शो करतोय मॅपमध्ये आम्हाला की 3 hours 6 minutes for 126 kilometers. So हे बघा, मी इथे आहे, Ride एन्जॉय करते मी बॅक सीट वरती आता. सो मित्रांनो, आता टोल नाका आला आहे. एकदम फास्ट चालवत आहोत. रस्त्याच्या मध्ये मध्ये ना कैलास दादाच्या लँग्वेज मध्ये रंगू मारलाय, म्हणून तो रस्ता एकदम फुगलाय मध्ये मध्ये. तर आम्हाला एवढी स्पीड मध्ये गाडी चालवायला भेटत नाहीये. नुसते गाडीची स्पीड 30च्या खालीच आहे. जर मध्ये कुठे भेटला तर आम्हाला 60च्या स्पीडला आम्हाला जायला तरी भेटतंय. गाईस, सी this mega चारिझार्डचा फोकस बघा आता हेडलाईटचा, अमेझिंग आहे. बाप रे, काय भारी दिसतोय. वर्थ हा, खर्च केलाय, वर्थ केलाय. आता चांगला दिसतोय रस्ता पूर्ण. सो गाईज, आता आम्ही इथे हॉल्ट घेतला आहे हॉटेल साई पार्थमध्ये आणि आपली मेगा चारिझार्ड ते बघा तिकडे आहे. थंडी लागतीये बाबा. आता मी पाठी बसलेली ना, एवढी थंडी लागत होती ना आम्हाला. मी एकदम डार्क कॉफी मागवली. एवढी थंडी लागते, मग हात पण थंड झाले आणि काळे काळे झाले. पहिलं मी फ्रेशन अप होते, कसं दिसतोय काय माहिती. ह्यानी आता हँडगार्ड घातलाय म्हणून याला थंडी नाही लागली है ना. खूप थंडी लागतीये. गरम गरम कॉफी पिऊया. आत्ता जाऊन कुठे पाऊस आलाय. पावसाची मोठी सर लागली आहे आणि आम्ही इथे म्हणजे चहा कॉफी घेत होतो आणि एवढा मोठा पाऊस आलाय. एवढी थंडी लागत होती, त्याच्यामध्ये पाऊस. अब हम भीग जाएंगे. सो मित्रांनो, आपण आलो आहोत आणि तिकडे आहे त्र्यंबकेश्वर मंदिर, तर आपण जाऊया. मी आणि मामा आम्ही बघा ड्रायव्हिंग करत करत 6:30 वाजता आम्ही बरोबर पोचलो आहोत. डायरेक्ट बाईक आपली त्र्यंबकेश्वर मंदिराच्या समोर आहे.
Head, then turn right onto Shrimant Peshwe Path. Head southwest on Shrimant Peshwe Path toward Main Road, Satyanarayan Temple Main Road.
So guys, finally आपण पोचलो आहोत. सकाळचे 6:30 वाजले आणि आपली मेगा चारीझाड त्र्यंबकेश्वरच्या समोरच उभी आहे. हॅलो गाईज, तर मी आता टी शर्ट वरती घातलं आहे कारण की माझे कपडे खूप खराब झाले आणि माझं हेल्मेट बघा एकदम चिखल चिखल झालंय पूर्ण.
Turn right.
टाइम खूप भारी. सो मित्रांनो, आपण आता कुशावर्त कुंडाच्या इथे आलो आहोत. सगळे तुम्ही पाहू शकता, पूर्ण भाविक आहे ना इकडे स्नान करतायत. ते आपण आहे ना स्नान करून आम्ही आता दर्शन आणि समोर दिसतोय तो ब्रह्मगिरी पर्वत आहे आणि दुर्गा भंडार त्या साईडला आहे. सो हॅलो गाईज, आपण आता आलो आहोत परत मंदिराच्या इथे. कुशावर्तच्या इथे आपण स्नान करून फ्रेश बॅग वगैरे आम्ही तिथेच ठेवलं एका भटजीच्या घरी. सो गाईज, ते एंट्री जो आहे ना, एंट्री गेट आहे ना, तो एक्झिट गेट आहे आणि चप्पल स्टँड इकडे आहे आणि चप्पल स्टँडच्या बाजूनेच आम्ही गेलोय. माझी चप्पल एवढी 8,000ची चप्पल तिकडे मी ठेवली आहे. भाई कोई लेके जाए, फक्त नंबर सांगायचा आहे तिकडे की हा नंबर आहे आणि मग ती बॅग देणार ते लोक. भाई हमारी चप्पल जानी नहीं चाहिए बस. चला मग आता दर्शन करायला जाऊया. हम और हमारे मामाश्री आए हैं. गलती से ना आता आपण ते 200 रुपये देऊन ना डोनेशन दर्शनच्या लाईनमध्ये आलेलो. परत आपण पाठी चाललोय जिथे आहे ना ॲक्च्युली
तिकीट वाला है, डोनेशन तिकीट.
तिकीटचं लाईन आहे ॲक्च्युली तिकडून आहे आणि आम्ही तिथे तिकीटवाला दर्शन घेत होतो आणि आपल्याला टीम लाईन लगा के लेंगे, कारण की मी पहिल्या पण आलेली नाही इथे दर्शनासाठी, लाईन लागूनच दर्शन घेतलेलं आणि विदिन आहे ना 2 आवर्समध्ये या फिर 1 आवरमध्ये दर्शन झालेलं. चला चला, आम्ही आता आहे ना बिना चप्पलचं आहे. चला एंट्री गेटला जाऊया. चलो चलो. कैलास दादाचं फर्स्ट टाइम आहे वाटतं की लहानपणी आलेला, त्यालाच लक्षात नाही, पण माझं आता हे तिसऱ्यांदा आहे. आणि हर हर महादेव.
हर हर महादेव.
केस बाजूला कर. हा बस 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 बस, जास्त नको करू, लागल. हा नाईस. अरे हे माझं गेला.
ईश्वरच्या लाईनमध्ये आहोत. हर हर महादेव. My third visit of this year आणि मी त्र्यंबकेश्वरचं दर्शन करणार आहे. माझ्यासोबत मामा आला आहे माझा. आमचे टिकले बघा, टिकले टिकले. आता ते असे असे करून पडणार आहेत सगळे, असे असे करून. आम्ही आहे ना तिकडच्या आहे ना लाईनमध्ये होतो, जिथे आहे ना फ्रीची लाईन आहे, म्हणजे बिना पैसे देऊन, डोनेशन देऊन. तर आम्ही आता तिकडे गेलेलो लाईनमध्ये, तर खूप गर्दी होती. तर आम्ही परत आहे ना आपण डोनेशनच्या लाईनमध्ये आलो आणि 200 रुपयामध्ये दर्शन करणार आहे. ते डोनेशन आपण मंदिराच्या ह्याच्यासाठी दिले, त्याप्रमाणे आपण दिले आहे. पण डायरेक्टली इथून दर्शन करणार आहे. इथून जर आहे ना त्या डोनेशनच्या लाईनमध्ये येत असाल तर आहे ना तुम्हाला कॅश कॅरी करायला लागणार, कारण की तिकडे QR code नाही आहे अवेलेबल. भाई हम लाईन में बैठे हैं आणि मला खूप भूक लागली आहे. आता तुम्ही बघू शकता मी अजून लाईनमध्येच आहे आणि जे तिथे पाहताय ते मंदिर आहे पाठच्या बाजूला. आपल्याला आता थोडाच वेळ लागणार आहे. एक छान एकदम सुंदर दृश्य पाहायला भेटलंय. तुम्ही बघू शकता इथे सगळ्या भाविकांनी सजवले तिथे. तो मित्रांनो, आपण इथे दीप ज्योतीच्या इथे आपण पोहोचलो आहोत आणि सो आपण नंदी महाराजच्या इथे आलो आहोत. गणपतीला आपण नमन करून आपण गाभाऱ्याच्या आत जात आहोत. दरवाजा बघा तुम्ही कसा एकदम कोरीव आहे काम. सगळे वाद्य घेऊन आहेत. सो मित्रांनो, आपलं दर्शन करून झालं आहे त्र्यंबकेश्वरचं थर्ड टाइम. ते त्रिशूल जे मला खूप आवडतं पाहायला ते तिकडे. हर हर महादेव. काय थंड वारा आलाय, थंड थंड पाणी. डुगी डुगी आम्हाला कुठेतरी घेऊन जातोय. आता बघूया डुगी कोणाकडे घेऊन जातोय. ह्या घराकडे. हे काय माझं सासर आहे काय? चलो. अय्यो, इथे बघ किती मस्त आहे. काय लिहिलंय कैलास दादा? हे काय लिहिलंय? नाही, तेव्हा तिथे खाली काय लिहिलंय? ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिर. आपण तिकडे जाऊया आपण.
ते माझी बाईक जिथे पार्किंग केलेली तिथे जात आहे आणि माझा मामा जिथे चप्पल स्टँड ठेवलेलं ना चप्पल आमच्या तिकडे गेलाय. मित्रांनो, इकडे आता पावसाची सर लागली आहे एकदम बारीक आणि आम्ही इथे कॉफी प्यायला थांबलो आहोत. सो गाईज, आपली कॉफी आणि मस्का पाव आला आहे इकडे. हर हर महादेव. रस्ता खराब असल्या कारणाने आम्ही आमचे सगळे प्लॅन्स कॅन्सल केले आहेत. म्हणजे पंचवटीला जायचं होतं आणि त्रिंगलवाडीचा गड पाहायला जायचं होतं, पण रस्ता एवढा खराब आहे त्या कारणाने आम्ही ते सगळे प्लॅन कॅन्सल करून 1 वाजलाय आणि इथे एवढी जास्त फॉग आढळण्यात आले आहे. बघू शकता, पूर्ण फॉगच आहे आणि सगळे इथे फोर व्हीलरवाले आहेत ना, मके खात आहेत. एरी तर स्वतःच्या कप मध्ये चाय नाही देणार आणि आता हातात नाही बरोबर मके खात आहेत त्यांच्या. थंडगार वातावरणाचा आनंद घेऊया आणि Ride एन्जॉय करूया. फ्रेंच फॅमिली रेस्टॉरंटमध्ये आलो आहोत आणि इथे 1:30 वाजला आहे. मला तर खूप थंडी लागते because घाट होता, त्याच्यामध्ये एवढे धुके होते, एवढे फॉग होते की मला खूपच थंडी लागत होती. रस्ते एकदम बकवास आहे, नुसते खड्डे रस्त्यांमध्ये. 40 आणि 20च्या स्पीडलाच गाडी चालली, म्हणून मग आमचे ना पुढचे जे प्लॅन्स होते ते आम्ही कॅन्सल केले. सो गाईज, आता आम्ही गरम गरम सूप पितोय. मला तर Ride करताना झोपच येते. तुला
मला सुद्धा येते, पण मी गाडी चालवत असल्यामुळे
<laughs> झोपायला नाही.
माझी झोप उडून गेली.
मी नुसती गरम गरम काय ना काय खाऊन, चहा आहे ते खाऊन माझी झोप उडवतीये. 1.5 तासामध्ये आपण मुंबईमध्ये असाल. मुंबईला असणार की ठाण्याला असणार?
हा ना.
ठाण्याला 1.5 तास. मग तिथून मग मामा उतरणार, मम्मी गाडी चालवणार, कारण की खूप पाऊस आहे आणि चालवायलाच होत नाहीये गाडी. सगळे रस्ते खराब आहेत. गाईज, आम्ही इथे ओमकार फॅमिली रेस्टॉरंटमध्ये जेवून घेतलं आहे आणि इथे पाठी आहे ना, खाडी पण आहे. आमची मेगा चारिझार्ड बघा, एकदम पूर्ण माखलेली आहे चिखलाने. आणि आम्ही इथे झाडं पण घेतलेत, जास्वंद आणि तुळशीची. तर आता गाडी मी चालवतेय. तर पोचलो आहोत. मेगा चारिझार्डची हालत बघा, मातीने पूर्ण आणि चिखलाने माखली आहे ती. हा हा, मी घेऊन जाते ते कळ्या. किती माखली आहे बघा मातीने फुल. ये रहा इसका हालत, इसकी हालत देखो.
फुल मातीने माखलेले आहेत. आणि हे एवढे माझं सामान आहे, खूप सारं सामान आणि काय काय गोष्टी आणल्या आहेत. मी कळ्या पण आणल्या. एका घराच्या इथून आहे ना मी जात होती तर त्यांनी आहे ना मला या जास्वंदाच्या कळ्या दिल्या. तर मग माझं दर्शन करून Ride वापस करून मी खतम केली आहे 5 वाजेपर्यंत. So here I am with my mega Charizard. आम्ही दोघं पण मातीने आणि चिखलाने माखलो आहे. See you in the next vlog. Bye.